असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या तर्फे 9 ऑगस्टपासून आम्ही मंडल यात्रेची सुरुवात करतो आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की VP Singh साहेब जेव्हा देशाचे पंतप्रधान होते आणि VP Singh साहेबांनी मंडल आयोग आणला आणि त्यांनी आवाहन केलं की सर्व राज्यांनी याची अंमलबजावणी करावी. त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शरद पवार साहेब होते आणि शरद पवार साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून निर्णय घेतला आणि मंडल आयोग महाराष्ट्रामध्ये लागू केला. संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं की ज्या ठिकाणी मंडल आयोगाची अंमलबजावणी त्या निमित्तानं शरद पवार साहेबांनी केली आणि अशा पद्धतीने जे अनेक निर्णय आदरणीय शरद पवार साहेबांनी घेतले ते निर्णय लोकांपर्यंत गेले पाहिजेत, यासाठी मंडल यात्रेची सुरुवात त्या निमित्तानं 9 ऑगस्टपासून महाराष्ट्रामध्ये होणार आहे. 9 ऑगस्टला स्वतः माननीय शरद पवार साहेब नागपूरमध्ये येऊन त्या मंडल